राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातम्या आहे केळीच्या बागावर बुलडोझर, उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी हतबल. अमरावती जिल्ह्यात अचलपूर, अंजनगाव, सुर्जी तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केली जाते. गेल्या काही महिन्यांपासून केळी बाजारात मंदी पसरली आहे. केळीचे भाव पडल्याने शेतकरी चिंतित आहेत. अनेकांनी घडासह उभ्या केळी खोडावर जेसीबी, रोटावेटर फिरवून सुरू केले आहे. कुणी घड कापून जनावराला खाऊ घालते. कापणी वाहतुकीचा खर्च परवडत नसल्याने काहींच्या बागेत घड सडत आहेत. मागणी नसल्याचे कारण देत व्यापारी कापणीस तयार करत नाहीत. परिणामी केळी उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी 70,000 शेतकऱ्यांची मंजुरी पूर्ण, 8 दिवसात पैसे होणार जमा. प्रशासनाच्या आदेशानुसार तालुकानिहाय मंडळात पंचनामे करण्यात आले. एकूण 5,92,869 शेतकऱ्यांपैकी 36,792 शेतकरी अद्यापही ई-केवायसी विना अतिवृष्टीच्या रकमेपासून वंचित आहेत. महापूर बाधित शेतकऱ्यांना आणखी एक दिलासा, बुजलेल्या विहिरींसाठी इतक्या कोटींची मदत मिळणार. अतिवृष्टी आणि महापुरात अनेक विहिरी खचल्या आहेत. काही विहिरी पूर्णपणे बुजल्या आहेत, एकीकडे ढासळल्या आहेत. त्यामुळे रब्बी हंगामातील सिंचनास अडथळे येत आहेत. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरात राज्यातील सुमारे 12,373 विहिरींचे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त विहिरींची दुरुस्ती करण्यासाठी प्रत्येकी 15,000 प्रमाणे 18 कोटी 56 लाख रुपये निधी अग्रिम स्वरूपात वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात युरिया खताचा काळाबाजार, 260 रुपयांच्या पोत्याला मोजावी लागते इतकी किंमत. रब्बी हंगामातील पेरण्यांना वेग आला आहे. पेरणी झालेल्या गहू, मका, ज्वारीसाठी खताची पहिली मात्रा देण्यासाठी युरिया खताच्या मागणीत वाढ झाली आहे. बाजारात युरिया तुटवडा नाही, मात्र युरियाचे अन्य खते, औषधे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांसोबत लिंकिंग केले जात आहेत. त्यामुळे 260 रुपयांचे युरियाचे पोते खरेदी करण्यासाठी 600 रुपये मोजावे लागत आहेत.
लाडकी बहीण व शेतकऱ्यांच्या योजना कधीच बंद होणार नाहीत, मुख्यमंत्री. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीतील भाजप रिपाई युतीच्या प्रचारसभेत फडणवीस बोलत होते. लाडकी बहीण योजना, शेतीला मोफत वीज, पीक विमा तसेच शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय सरकार कधीच बंद करणार नाहीत. आम्ही निवडणुका जिंकण्यापुरते आश्वासन देणारे लोक नाही, तर आम्ही लोकांसोबत राहून त्यांच्या जीवनात परिवर्तन घडवणारे लोक आहोत, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोपरगाव येथील प्रचारसभेत बोलताना केले. राज्यातील रब्बी हंगामाची स्थिती काय? राज्यात रब्बी हंगामातील सरासरी 57.81 लाख हेक्टरवरील पेरणी केली जाते. अतिवृष्टी, महापुरामुळे खरीप हंगाम वाया गेल्यानंतर यंदा आशा आहे की रब्बी हंगामावर यंदाच्या पावसाळ्यात राज्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद 36 जिल्ह्यांपैकी 23 जिल्ह्यात आणि 358 तालुक्यांपैकी 260 तालुक्यात झाली. राज्यभर ठिकठिकाणी अतिवृष्टी, महापूर, जमीन खरडून जाण्याच्या घटना घडल्या. खरीप हंगामात राज्यात साधारणतः 150 लाख हेक्टरवर पेरण्या होतात. त्यापैकी सुमारे 70 लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. त्यात 60,000 हेक्टरवरील जमीन खरडून गेली आहे. महापुरात 11,000 विहिरींचे तसेच पशुधनाचे नुकसान झाले. अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. राज्य सरकारने दिलासा म्हणून रब्बी हंगामातील तयारीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयांची मदत जाहीर केली होती. त्यानुसार राज्यातील सुमारे 1,04,71,607 शेतकऱ्यांना 9,600 कोटी 28,83,000 रुपयांची मदत देण्यात आली आहे. यानंतर रब्बी हंगामातील तयारी जोमात सुरू झाली आहे. अनेक भागात पेरण्यांची उरकल्या आहेत.